आज आपण शिरूर कासार तालुक्यातील मौजे उकिरडा चकला या गावच्या ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये अगदी एका डोंगराळ माळ रानावरती आहोत. आज आपण पाहत आहोत या ठिकाणी उकिरडा चकला या गावचे ग्रामस्थ श्री मधुकर संदीपान पानसंबळ हे गेल्या 4-5 दिवसापासून या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत. या ठिकाणी ग्रामपंचायतच्या वतीने वृक्षारोपण झालेले ते अगदी बेकायदेशीरपणे झालेले. या ठिकाणी आपण पाहू शकता की हे सर्व माळरान आहे. हे सामाजिक वनीकरण विभागाने हस्तांतरित केलेलं होतं आणि याच ठिकाणी ग्रामपंचायतनी पुन्हा वृक्षारोपण करून आपला प्रताप घडवलेला आहे आणि याची चौकशी व्हावी, जे बेकायदेशीरपणे काम करण्यात आले याची चौकशी करण्यात यावी, याच्यासाठी यांनी वेळोवेळी पंचायत समिती शिरूरकडे पाठपुरावा केला आणि चौकशी व्हावी अशी मागणीही वारंवार केली. मात्र आत्तापर्यंत हे या मागणीला त्यांनी दाद न दिल्यामुळं 22 जानेवारी रोजी त्यांनी पुन्हा एकदा निवेदन दिलं आणि मी त्याच माळरानावरती उपोषणाला बसत आहे असं सांगत या ठिकाणी उपोषणाला बसले. आज प्रजासत्ताक दिनासारखा मोठा राष्ट्रीय सण या ठिकाणी पार पडला आणि या राष्ट्रीय सणाला तर शक्यतो तर आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये कुठेही आंदोलन केलं जात नाही, कुठेही उपोषण केलं जात नाही. मात्र या पंचायत समितीने प्रशासनाने याच्याकडे का दुर्लक्ष केलं हे जाणून घेण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. जन्मभूमी न्यूजच्या माध्यमातून आपण त्यांची व्यथा आपण जाणून घेणार आहोत. आपलं नाव सांगा काय?
मधुकर संदीपान पानसंबळ.
कधीपासून तुम्ही या उपोषणाला बसलेला आहात?
25 तारखेपासून. 22 तारखेला अर्ज दिला, 25 पासून इथं बसलेलो आहे.
बरं, तर मग काय प्रशासनाची काय हालचाल आहे, काय दिसून आली का तुम्हाला या संदर्भातली?
काहीच नाही आणखी याच्यात.
निवेदन कुठं कुठं दिलेलं आहे तुम्ही?
निवेदन पंचायत समितीला एक दिलं, पोलीस स्टेशनला एक दिलं.
बरं, आणि यापूर्वी तुम्ही जो पाठपुरावा केला, कोणत्या कोणत्या खात्याकडे पाठपुरावा केला होता, तुमची मागणी काय आहे हे सगळं रीतसर कळू द्या एकदा.
मागणी तर याच्या आधी वन विभागाचं काम झालेलं आहे.
हां.
3 वर्षे त्यांनी काम करून झाडाचं संगोपन करून ग्रामपंचायतला हस्तांतरित केलं.
हां.
त्याच जागेवर यांनी डबल दुसरं काम हे केले.
म्हणजे काम सध्या चालू आहे की बंद आहे सध्या?
काम बंद आहे ते. पैसे अर्धे पैसे
मग आता ते उपोषणामुळे बंद आहे की त्यांनी
नाही, मी तक्रार केल्याच्या नंतर यांनी मस्टर बंद केले आणि मध्ये नंतर पुन्हा चालू केले. 2 वेळेस चौकशी समिती नेमली BDO साहेबांनी.
याला वर्क ऑर्डर वगैरे मिळालेली आहे का या ठिकाणाला?
ते काय सांगतात नाही, पण ते BDO साहेबांनी 2 वेळेस चौकशी समिती नेमली, 16 डिसेंबरला एक, 31 डिसेंबरला एक.
चौकशीमध्ये
ते आलेच नाही चौकशी करायला इथं.
म्हणजे BDO साहेबांनी या ठिकाणी चौकशी समिती नेमली, संबंधित लोकांनी या ठिकाणी येऊन चौकशी करणं गरजेचं होतं.
नेमली. ते आले नाही. मी उपोषणाला बसल्यानंतर काल चौकशीसाठी ते काल इथं आले पाणी.
मग आता तुमची काय मागणी आहे या संदर्भात?
याच्यावर दोषीवर गुन्हे दाखल करायचे.
म्हणजे चौकशीमध्ये जर कोणी दोषी आढळून आले तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी तुमची मागणी आहे.
हो. हो, हो. हो.
बरं, कुठे कुठे म्हणजे तुम्हाला म्हणजे या ठिकाणी बेकायदेशीरपणे काय काम होते हे संदर्भात जर सांगितलं तर अजून आपल्या लोकांना माहिती होईल, जास्तीत जास्त महाराष्ट्रभर त्याची जी माहिती होऊन जाईल. आणि कशा पद्धतीने हे प्रशासन तुमच्याकडे डोळे झाक करते, काय कारण असू शकतं याच्या पाठीमागं?
काय म्हणलं?
या ठिकाणी तुम्ही उपोषणाला बसलात, या ठिकाणी प्रशासन तुमच्याकडे डोळे झाक करतं, याचं काय कारण असू शकतं?
बोगस काम आहे सगळं, त्याच्यामुळे लक्ष द्या नाही तिकडं. हां,
याच्यासोबत तुमचे प्रशासकीय अधिकारी मिळालेले असतील
100%.
आणि ग्रामपंचायतनी हे काम चुकीचंच केलं आहे, याचा तुम्ही यापूर्वीही मागणी केलेली आहे.
ग्रामपंचायत चुकीचंच केलं आहे. हां, 2 महिने झाले मी हेच याच्यासाठी चालू आहे माझे प्रयत्न, पण ते काय कुठं दाद देत नाही. तर शेवटचा उपाय म्हणून मी उपोषणाला बसलो.
पाहू शकता आपण या ठिकाणी या उकिरडा चकलाच्या डोंगरावरती बसलेले मधुकरराव पानसंबळ हे अगदी दुर्गम भागामध्ये उपोषणाला बसलेले आहेत. या ठिकाणी डोंगरवर चढून येण्यासाठी खूप म्हणजे माणसाला मेहनत घ्यावी लागते, दम लागतो, अशा परिस्थितीत तिथे येऊन आलेले. अनुचित एखादा प्रकार घडला, एकीकडे बिबट्यासारख्या हिंस्र प्राण्याचा वावर शिरूर कासार तालुक्यामध्ये चालू आहे आणि याच्यामध्ये यांचं उपोषण बेदखल राहते. प्रजासत्ताक दिनासारखा राष्ट्रीय सण असतानासुद्धा बेदखल राहते. ही एक प्रशासनाने याच्याकडे डोळे झाक केलेली मोठी दुर्दैवी घटना म्हणावं लागेल. आज आपण पाहू शकतो एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्याचबरोबर शिवसेना उबाठा गटाचे मुरबी राजकारणी, बरोबर ना, हरिमामा या ठिकाणी उपस्थित आहेत. मामा, तुम्ही या ठिकाणी आलात, तुम्हाला काय वाटतं या संदर्भातलं समजून?
या ठिकाणी आज सकाळी आल्याच्या नंतर हे बघितल्याच्या नंतर एकदा मी घाबरलो.
हां हां,
ह्या व्यक्तीने उपोषण करण्याची जागा कशी निवडली आणि अधिकारी कसे जिम्मेदार आहे त्याच्यामध्ये.
बर, हां
26 जानेवारीमध्ये महाराष्ट्रात नाही देशातसुद्धा उपोषण असो, मोर्चा असो, हे करून देत नाही, पण याला जिम्मेदार BDO panchayat समिती आहेत असं माझं म्हणणं आहे.
हां हां, बरोबर, हां
आणि इचू काटा, इथं पाणी नाही, इथं पाखरं नाहीत, तरी हे अधिकारी खुशाल तिथं बसून आता फोन केले ते आम्ही.
हां, बर,
अधिकारी खुशाल सांगते आम्ही देऊ उद्या, देऊ परवा. मी त्यांना बोललो उद्या देऊ परवा देऊ, माणूस मेला त्याला जिम्मेदार कोण?
हां.
असं मला इथं सगळं चित्र दिसलं. त्याच्यामुळं होता होईन ते अधिकाऱ्यांनी लवकर नाही जर केलं तर आम्ही कोर्टात जाण्याचा प्रयत्न करू.
आता अधिकारी कोण? शिरूर कासारमध्ये तर प्रभारी BDO आहेत, तेही पाटोद्यावरून म्हणजे उटावरून शेळ्या राखण्यासारखा कारभार करतायत. आज आपण तेही आता आपल्या फोनमधून आपल्याला ते जाणून आलं. मग आत्तापर्यंत म्हणजे आज 28 जानेवारी आहे, 25 ते 28 या 4 दिवसाच्या दरम्यान एकही अधिकारी कर्मचारी या ठिकाणी फिरकला नाही. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? शिरूरचं प्रशासन योग्य चालतंय का?
शिरूरचं सगळं प्रशासन अयोग्य आहे. सगळं BDO असू कुणी असू त्यांना यायचंच माहीत नाही, त्यांना फक्त पैसे खाणं एवढंच माहीत आहे. त्याच्यामुळं जिम्मेदार सगळी पंचायत समिती आहे याला.
यापूर्वीही त्यांनी पाठपुरावा केला होता आणि पाठपुराव्याच्या नंतरही त्यांना यश आलेलं नाही आहे. चौकशी आत्तापर्यंत चौकशीसाठी त्यांनी समिती नेमवली, पण समितीसुद्धा या ठिकाणी अजून येऊन गेली नाही. आणि हे तर खरं या ठिकाणी डोंगरावरती एखादा नागरिक, एखादा व्यक्ती उपोषणासाठी बसत असेल आणि मागणी जर रास्त करत असेल तर या ठिकाणी प्रशासनानं तात्काळ दखल घेणं गरजेचं असतं. मात्र असे हे असताना या ठिकाणी हे परिसर आपण पाहू शकता, या डोंगरावरती जवळ पिण्यासाठी पाणी नाही, पाखरंसुद्धा दिसत नाहीत ना कुठलं परिसर हां या ठिकाणी आपण हे दिसून येत आहे. अशा परिस्थितीमध्ये हे उपोषण चालू आहे. मग प्रशासनाने याच्याकडे का डोळेझाक केली? आज समज जर या ठिकाणी जर हे उपोषणाला जर आजही अधिकारी नाही आले किंवा उद्याही अधिकारी नाही आले तर यांची कशी दिशा असणार आहे पुढची? पुढची दिशा तुमची उपोषणाची काय असेल? जर आज उद्या जर समज तुमचे प्रशासकीय अधिकारी येऊन भेट देऊन नाही गेले तर तुम्ही काय करणार आहात पुढं?
उपोषण सोडणार नाही, तो जोपर्यंत निर्णय लागत नाही याच्यावर काही तोपर्यंत मी इथून हलणार नाही, उपोषण बी सोडणार नाही.
ठीक आहे, आज आपण या ठिकाणी आलात, या उपोषणाला भेट दिली, आपला परिचय सांगा. आणि
माझं नाव साईनाथ ढाकणे, युवासेना तालुका प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
बर बर बर
आम्हाला माहिती भेटली की आपले मधुकर पानसंबळ हे उपोषणाला बसलेले आहेत.
बर
आता हे उपोषणाला बसलेत 25 तारखेला.
बर
ह्यांनी पंचायत समितीला अर्ज दाखल केलेले आहेत.
हां
त्यांनी माहितीही दिलेली की मी 25 जानेवारीला उपोषणाला बसतोय.
बसतोय.
तर आपल्या भारतामध्ये आज भारताचा प्रजासत्ताक दिन होता 26 जानेवारी.
बरोबर बरोबर.
त्या दिवशी पूर्णतः प्रशासनाची जबाबदारी असते की उत्सव आहे, आनंदी उत्सव आहे, त्यामध्ये प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्य भेटलेला दिन येतो.
हां हां बरोबर.
त्या दिवशी उपोषण, आंदोलन, मोर्चा ह्या गोष्टी होऊ न देणं शक्यता मनधरणी करून सोडवायचे असतात.
शक्यतो होऊन मनमानी करून मनधरणी करून ते सोडवले जातात.
पण दुर्दैव आपल्या शिरूरचं इतकं खराब की ह्यांनी देऊनसुद्धा ह्यांची 25 तारखेलासुद्धा आणि 26 तारखेलासुद्धा की एकही अधिकारी यांना भेटायला आलेले नाहीत, यांची मनधरणी करायला आलेले नाहीत. दुसरी गोष्ट, यांनी फोन केला होता एक जणांनी आत्ता BDO साहेबांना, तर BDO साहेब म्हणता मी प्रभारी आहे.
बर. हां.
जरी प्रभारी असले तरी तुम्ही अधिकारी. ते बोलता मला आज कल्पना भेटली. मग तुमची सिस्टीम करते काय? तुमच्या खालचे जेवढे काही काही विसंगती आहे, म्हणजे तुमचे जे काय अधिकारी वगैरे आहेत खालचे वगैरे सगळे, तर ते करता काय?
सगळी विसंगती आहे म्हणायचं. मग हे बेजबाबदारपणा आहे की याच्यात जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातं?
ह्याच्यात जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जाते. ह्या माणसाच्या जीवाला जर काही झालं, ह्यांचं जर काही बरे वाईट झालं तर ह्याला पूर्णतः प्रभारी अधिकारी, पंचायत समिती हे पूर्णतः जबाबदार असतील.
हां
आणि आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि युवासेना यांच्यात आम्ही असं सांगतोय की जर यांच्या लवकरात लवकर आजच्या आज यांच्या गोष्टी मार्गी नाही लावल्या तर आम्ही 2-3 दिवसामध्ये आंदोलनाचं प्लॅनिंग करतोय.
हां हां.
मोठं आंदोलन तर पंचायत समितीमध्ये होईल.
ठीक आहे. एकीकडे आंदोलनाला या ठिकाणी उपोषणाला बसलेले मधुकरराव पानसंबळ हे एक जीवाचा आकांत मांडून या ठिकाणी आपली मागणी प्रशासन दरबारी मांडत आहेत, मात्र या ठिकाणी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. तर दुसरीकडे ढासाळ जसा कारभार चालू आहे पंचायत समितीचा, त्या पंचायत समितीमध्ये आज अधिकारी नाहीत, कर्मचारी नाहीत आणि या ठिकाणी प्रभारी BDO म्हणून जे काम पाहतात ते सुद्धा आज उपलब्ध नसल्याने आमचा एखादा माणूस येईल, तो भेटून जाईल असं कुठंतरी वेळ मारूपणा पाहत आहेत. याच्यावरून या आंदोलनाला कशा पद्धतीने प्रशासन दखल घेत आहे हे पाहणं गरजेचं आहे. Janmabhumi न्यूजसाठी मी शंकर भालेकर. धन्यवाद.